Hi sir. काय करताय तुम्ही?
हाय. पेपर सोडतो सर.
कशाचा?
आठवड्याची टॉपिक टेस्ट आहे आज.
असे का?
हो.
कोणत्या भरतीची?
पोलीस भरतीची.
पोलीस भरतीची का? बरं बरं.
हो.
मग आठवड्याला किती पेपर होतात तुमचे?
सर, मुंबईचा पेपर बाकी आहे ना. मुंबईच्या पोरांसाठी 2 आठवडे म्हणजे दिवसातून 2 पेपर होतात आणि बाकींचे 3 पेपर होतात.
हां हां.
बाकीचे म्हणजे पुढची तयारी करणारे, आता 9,000 15,000ची तयारी करणाऱ्या पोरांसाठी 3 पेपर होतात.
बाकीचे म्हणजे? हां, बरं बरं. मग आज तुम्हाला किती मार्क पडतील बरं?
माझा आज पेपर चांगला आहे, तर 90+ जाणार मी.
बरं बरं. म्हणजे त्या पोराचे जर आठवड्याला जे पेपर होतात ते म्हणजे प्रकरण वाईज असतात का पेपर?
हो. हो, प्रकरण वाईज असतात पेपर.
म्हणजे दोन प्रकरण वाईज असतात का?
म्हणजे पेपरचा विषय असा आहे सर, इथं पेपर एकदम म्हणजे पोलीस भरतीचा जो बेस आहे ना, त्याला धरूनच पेपर काढले जातात.
हां हां. बरं बरं.
हो.
मग तुम्ही एवढे पेपर आणता, एवढे पेपर घेता तुम्ही दिवसाला, पोलीस भरतीचे 2 घेता म्हणाले आणि आठवड्याचा असे 3 पेपर घेता म्हणाले, तर एवढे पेपर कुठून आणता तुम्ही?
हो.
दुसऱ्याची कॉपी पेस्ट करता का?
सर, दुसऱ्याचे कॉपी पेस्ट जर दिसत नाही, कारण मी भरपूर पेपर पाहिलेत, दुसऱ्याचे पेपर अजिबात नाही आहेत.
हां हां.
हे पेपर फक्त अकॅडमीचे आहेत.
बरं बरं.
अकॅडमीचा विषय असा आहे, इथं एक संदीप सर आहेत ना, ते काय करतात की ते रात्रंदिवस जागून त्यांना म्हणजे त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली.
हां हां.
रात्रंदिवस जागून मुंबईच्या पोलीस भरतीसाठी 2 पेपर काढणं आठवड्यातून, बाकीच्या मुलांसाठी म्हणजे जे पुढच्या भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी 3 पेपर काढणं, एवढं ते रात्रंदिवस जागून ते पेपर काढत असतात आणि एकदम क्वालिटीचे पेपर काढतात ते.
हां हां. बरं बरं. यांचा फायदा होतो का पेपरचा तुम्हाला?
पेपरचा फायदा होतो ना मग. आता सर स्कोअर वाढतोय, फक्त पेपरची प्रॅक्टिसमुळे स्कोअर वाढतोय.
बरं बरं बरं. ओके ओके. धन्यवाद. बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद सर.